भाऊ.
चला 100 रुपयाचे पैलवान,
भाऊ, हे कर की यूट्यूब चालू कर की यूट्यूब लाईक कमेंट दे लवकर.
100 रुपयाचे पैलवान चला मैदानामध्ये.
पैशाला दुसरा
चल मी घेऊन जातो 100 वाला आला म्हणतो बघा घाबरू.
100 नाही दिला, 500 पाहिजे, 500 हजार.
हे 500 वाली धरायला रे
यूट्यूब सर्च मार एक बार.
बघ ना, एवढी उद्धवच्या पोरानं पाहिलं की, उद्धवच्या पोरानं पाहिलं की
सिंदगीचा पैलवान जिंकला अहमदपूर. लातूर जिल्ह्याचा पैलवान शाबास.
हो.
100 रुपयाची कुस्ती. लातूर जिल्ह्याचे पैलवान आलेले आहेत.
हम्म?
एवढंच धरली.
लातूर जिल्हा म्हणजे स्वर्गवासी हिंद केसरी हरिश्चंद्र मामा यांचा जिल्हा.
हम्म. असं हे मार, सर्च मार. महिना सर्च कर.
ते मोठं म्हणाले कुस्ती झाली, बारक नाही म्हणाले. बघा
लाईक कमेंट.
ते कोणता आहे ते केवढा आहे बघ.
पंच निर्णय तुम्ही घ्या, आपण रेफरी येत, आपण पंच येत.
काय जुडी आहे बा.
लोह्याचे
आयला बारक बघ की,
हां
रामकिशन मुरकुटे पैलवान
छोटा मिया बडा मिया.
हां, झालात की जॉईन?
वस्ताद यांचं इथं आगमन झालेलं आहे. रामकिशन पैलवान लोह्याला गतवर्षी फार मोठं मैदान घेतलं.
जॉईन झालात की?
संतोष पोळ पैलवान यांचे इथं आगमन झालेलं आहे. फळ्याचे बारका पैलवान फळ्याचा आहे फळा, संतोष पैलवानचा चिरंजीव आहे पोळ, फळा फरकंड्याचा.
रात्रभर चलते वाटाले 8-9 वाजता.
बऱ्याच वेळ झाला ती कुस्ती चालू आहे. रामकिशन मुरकुटे वस्ताद ज्यांनी लोह्याला फार मोठं कुस्ती मैदान घेतलं होतं गतवर्षी. कुस्ती पहा, कुस्ती काही घडू शकतय, एखाद्या वेळेस बारक पण मोठ्याला पाडू शकतय. शाबास हो. करायला गेला तुका आणि झाला मका, कसा नाचायलाय.
बारक्याला पाडलं.
शाबास.
डावाचं नाव कडी बांगडी, कडी बांगडी म्हणतात त्या डावा.